Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur Mahanagar Palika ठेकेदार यांनी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत 8.5 लाख रुपये निधी उचलली एक वर्ष झाले जागेवर पूर्ण काम नाही, निधी गेली कुठे असा सवाल विश्वभूषण कांबळे आणि संतप्त भवानी पेठमधील त्रस्त नागरिकांनी केले आहे. मुकुंदनगर, राजीव गांधीनगर, मराठा वस्ती या दाट लोकवस्तीमध्ये 31 महिला आणि 20 पुरुष असे मिळून 51 सार्वजनिक शौचालय आहेत. सन 2022 ते 23 या कालावधीमध्ये दुरुस्तीकरिता 8,44,000 रुपये निधी मंजूर झाला होता. यामध्ये नवीन दुरुस्ती चेंबर, दरवाजे, पाईपलाईन, पाण्याची टाकी, नळ, बकेट, फरशी, RCC, लोखंडी जाळे हे सर्व दाखवण्यात आले आणि 8,38,000 रुपये ठेकेदारांनी उचलले आहे. यामध्ये अद्याप कोणते काम झालेले नाही आणि वरिष्ठ अधिकारी यांनी येऊन कोणती पाहणी न करता निधी मंजूर करून दिली. यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचे संगनमताने झाले आहे असे नाकारता येत नाही. सदरील भागामध्ये सार्वजनिक शौचालयाचे घाण पाणी नागरिकांच्या स्वयंपाकघरामध्ये शिरत आहे. यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले असल्याचे जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी 8.5 लाख रुपये निधी गेला कुठे? संबंधित अधिकारी आणि ठेकेदारावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि Solapur Mahanagar Palika आयुक्तांनी स्वतः येऊन पाहणी करावे, अन्यथा शौचालयामधील घाण पाण्याने अधिकाऱ्यांना आंघोळ घालण्यात येईल असा इशारा विश्वभूषण कांबळे आणि भागातील त्रस्त नागरिक यांनी दिला आहे.
संडास है, गटारा पाक करते नहीं, चेंबरा का पानी घरा में आता है.
लागत है. हाँ, सब जाता है, सब सब घान घान चाहिए.
बोलो.
अंदर दिखाने का लायक तो बोलते तो बोलते भी तो बोलते नहीं लोग. साहब को 100 बार बोली मैं जाकर, फिर भी नहीं बोला साहब.
येतंय घरात काय काढायला सांगितलं तर कोण माणसं नाही ती म्हणते ती पाणी जाऊ दे काढतो म्हणते ती. सगळं आळ्या घरात यायला लागले ती, कोण सुद्धा येत आत देत नाही ती इथं नगर मध्ये झालं.